रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
मी आर्य किशोर पाटील. मी अठरा डिसेंबर रोजी धरमतर टू काशा ख खडक हे सागरी चोवीस किलोमीटर अंतर बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून पूर्ण केलं आहे. हा सगळ्यात कठीण मानला जाणारा प्रकार असून मी जगातील पहिला जलतरणपटू ठरलो आहे. मी पाच तास चाळीस मिनटं एवढ्या तासात हे कंप्लीट केलेलं आहे.
आर्यन पाटील यांनी जो चोवीस किलोमीटर अंतर धरमतर ते काशाचा खडक पाच तास चाळीस मिनिटामध्ये बटरफ्लाय स्ट्रोकमध्ये केला. खऱ्या अर्थानं जेवढ्या आपल्याकडे आता स्पर्धक असतात, जे अनेक इथून सुरुवात करतात, अगदी इंग्लिश खाडीपर्यंत पोचतात, तर त्याच्यामध्ये सरळ मार्गाने पोच असतात का फ्री स्टाईलमध्ये, त्याच्यामध्ये रेस्ट असते. बटरफ्लायमध्ये रेस्ट नाही आहे, त्याच्यामध्ये सारखा त्याला खालीवर खालीवर पाण्यातच असतो. म्हणजे श्वास अनेक टाईम रोखण्याचा प्रकार आहे आणि याला फार एफर्ट्स लागतात. तर हा एक पहिला खऱ्या अर्थानं त्याला जागतिक प्रसिद्धी मिळायला पाहिजे. आणि एक कॅपॅसिटी जर आपण पाहिली, पाच तास चाळीस मिनटं करणं बटरफ्लाय म्हणजे फार त्याच्यामध्ये स्टॅमिना असतो आणि अतिशय ताकदीचा खेळाडू आहे. आईवडिलांची मेहनत, त्यांच्या कोचची मेहनत आणि निश्चितपणे उरणचा एक आपला रायगड जिल्ह्याचा सुपुत्र यांनी ते केले, त्याच्याबद्दल आर्यनबद्दल निश्चितपणे अभिमान आहे आपल्याला. तो अजून पुढं अनेक यशाची शिखरं पादाक्रांत करेल असं मला वाटतंय. तर त्याच्यासाठी काय कुठं लागली मदत आम्ही त्याच्याबरोबर आणि उरणचं नाव हे केल्याबद्दल, पुढं आणल्याबद्दल त्याचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि जी मेहनत आईवडिलांनी आणि त्यांच्या कोचेसनी घेऊन त्याला आज इथं आणल्यानंतर तो आता एक स्टार आहे. त्याला आता आपण या हिऱ्याला आता अजून पैलू पाडले पाहिजे, त्याच्याकडे कॅपॅसिटी आहे. आणि सरकारच्या माध्यमातून जी काही सरकारी यंत्रणा आहे त्यांच्या माध्यमातून याला एक चांगला कुठेतरी स्कोप दिला पाहिजे, जेणेकरून त्याच्याकडे जी प्रतिभा आहे त्याचा फायदा या भारत देशासाठी होईल. कारण आपण या प्रकारामध्ये पुढं जाणं म्हणजे बाकी ठिकाणी पण पाहिलं तर चायना, कोरिया, अमेरिका यांच्या स्पर्धेत टिकत नाही. पण असा एखादा खेळाडू एखादा निपजतो का जो या त्यांना जर योग्य ट्रेनिंग आता किंवा योग्य स्कोप दिला तर हा आंतरराष्ट्रीय पट पातळीवर ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकतो. तर त्याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करावं, अशासाठी पण सुद्धा आपण त्याला मदत करण्याचा प्रयत्न करू.